छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील शेतकऱ्यांना 2023चा पीक विमा देण्यात यावा यासह विविध मागण्यांसाठी जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या वतीने टाळ मृदुंग वाजवून आंदोलन करण्यात आले.
2023 पासून रब्बी पीक विमा मिळावा यासाठी कार्यालयाकडे तक्रार अर्ज सादर केले होते. मात्र कार्यालयाकडून हा पीक विमा देण्यात आला नसल्याने जगदीश डवले यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा कृषी अधिकारी यांना जाग येण्यासाठी कार्यालयासमोर टाळ मृदुंग वाजवून अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी पीक विमा कंपनी चोलामंडलम कंपनी नहीं चोर हे अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी गणेश हाके, दत्तू लोखंडे, शंकर खेडकर, किशोर दसपुते, धर्मराज नागरे, श्रीमंत पठारे यांच्यासह तालुक्यातील शेतकऱ्यांची उपस्थिती होती.
3 महिन्यापासून आम्ही कंपनीला वारंवार निवेदन देऊन, कलेक्टर साहेबाला, कृषी अधिकारी साहेबाला वारंवार निवेदन देऊन सुद्धा आमची पीक विमा खात्यावर जमा झाल्याने दखल घेतली नाही. आता आमची शेवटची टाळ वाजायची वेळ आलेली आहे. आता याच्यानंतर आम्ही अधिकाऱ्याच्या चोलामंडलमच्या कान टाळासारी मारण्याची वेळ आलेली आहे. ती लवकरात लवकर आम्ही जर विमा जमा झाला नाही तर ती सुद्धा वेळ आली.
आता जिल्हा कृषी अधीक्षक यांनी सांगितलं की तुम्हाला 8 दिवसानंतर रब्बी पीक विमा हा खात्यावर पडेल, परंतु त्या गोष्टीला होऊन 1 महिना झाला. सन्माननीय जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब हे 1 महिन्यापूर्वी बोलले, परंतु अजून सुद्धा आम्हाला पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावर पडलेला नाही. आम्ही कंपनीशी वारंवार झगडत आहोत, बोलत आहोत आणि त्यांची संपर्क साधित आहोत, परंतु ते आम्हाला वारंवार पुढील हप्त्यात होईल, पुढील हप्त्यात होईल. झाले 2 महिने, आता दिवाळी आली. एक तर आम्ही शेतकरी खूप अडचणीत आहोत, कारण की एक निसर्ग आम्हाला साथ देत नाही. त्यामध्ये आम्हाला 1 रुपयामध्ये पीक विमा देता, परंतु तो आम्हाला लाभ देत नाही. त्यामध्ये तुमच्या 17 जाचक अटी आहे. फोनवरती ॲप्लिकेशन करा, त्याच्यावर कंप्लेंट करा, त्याच्यानंतर तुम्हाला विमा भेटल. परंतु ते करून सुद्धा आम्ही ते कंप्लेंट करून सुद्धा शेतकऱ्याला आतापर्यंत सुद्धा खात्यावर रब्बी पीक विमा जमा होत नाही. काय करावं आम्ही शेतकऱ्यांना, जगावं कसं, ह्या आमच्या पुढं प्रश्न निर्माण झालेला आहे.
आंदोलन करून करून थकलो आणि मला तर वाटतं पीक विमा कंपनीने शेतकऱ्याला फसवणूक करण्याकरता निवडलेली योजना ही. यांचे तक्रार करूनसुद्धा सगळं जिथलं तिथं यांचं ऑनलाईन करूनसुद्धा जर विमा मिळत नाही तर ही कंपनी म्हणजे शेतकऱ्यांसाठी शुद्ध लबाडी आहे, शुद्ध फसवणूक आहे. 1 रुपया घ्यायचा, तिकून सरकारकडून अनुदान घ्यायचं आणि दोघांनी वाटून वाटून घ्यायचं त्यांनी, आणि आम्हाला शेतकऱ्यांना काहीच मिळायचं नाही. म्हणजे शुद्ध लबाड न केलं की दिवसा ढवळ्या अगदी सगळ्यांना कळतं तशी ही शुद्ध फसवणूक आहे.